कि डेढ़ साल हो गया, डेढ़ साल से मैं आ रही हूँ, सिर्फ नाम कट हो गया है, नाम चेंज करके ऑनलाइन कराने का है। जब भी आती हूँ तो एक ही बात बोलते हैं, आज नहीं आठ दिन के बाद आओ, दस दिन के बाद आओ। फिर आएंगे तो बोलते मैडम तुम्हारा ये पेपर नहीं, वो पेपर नहीं है, इधर मेरे पास टाइम नहीं। चौगुले साहब के पास भी गए तो बोलते नहीं मैडम आता नहीं, तुम्ही नंतर या। ऐसा कर करके पूरा डेढ़ साल हो गया।
राशन कार्डचे ऑनलाईन चालू आहे, जे राशन कार्ड बंद पडले पण त्यांचं राशन कार्डमध्ये पैसे ठेवून ते चालू करून घ्यायला लागले.
राशन दे, राशन तो आप लोग।
ते दुपारी तीन वाजता चौगले साहेब म्हणून येतात, त्यांना पकडा, ते सगळं काम होऊन जाईल.
सबसे पहले तो मैं हमारे जो साहब आए साथ में हमारे लिए, हमारे वालेकर साहब और उनके परिवार जो हमारे लिए मदद के लिए आए हैं यहाँ पे, मैं सबसे पहले उनका शुक्रिया अदा करती हूँ. बाद में मेरे साथ जो भी पब्लिक आई थी, मेरी लेडीज़ आई थी, उनका शुक्रिया अदा करती हूँ. और मैं अपने शिवसेना के बड़े अधिकारी सबका शुक्रिया अदा करती हूँ कि हमारे साथ और हमारे सपोर्ट के लिए वो इधर हाजिर हुए, क्योंकि ये अत्याचार बहुत दिनों से चल रहा है, बहुत जुल्म हो रहा है लोगों पे और मैं पहली बार इस पे आई हूँ बोलने के.
आज आमच्या माझ्या भास्करनगर वाडा शाखेचा भूमिपूजन होतं, त्यावेळेस आम्ही जेव्हा जमा झालो होतो त्यावेळेस कमीत कमी पन्नास ते शंभर महिला प्रत्येक वार्डातून मला भेटण्यासाठी तिथं आल्या होत्या आणि त्यांनी एकच गाऱ्हाणं लावलं का आम्हाला तीन तीन चार चार महिन्याचं राशनच भेटलं जात नाही आहे. आणि ते राशन हे जे राशन ऑफिसर आणि त्याचे सेंट्रल इन्स्पेक्टर आहेत जे, हे सगळे मिळून आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा, हा सगळ्यात मोठा भूमाफिया जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे. आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी, प्रायव्हेट दुकानदार, प्रायव्हेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातो आहे. ज्या किमती आमच्या गोरगरिबांच्या नागरिकांचा हक्काचा माल हे सगळे मिळून खातायत आणि जी गाडी इथं जाऊन एंट्री केली पाहिजे ती कुठेही एंट्री केली जात नाही आहे. प-, पहिले ह्या अंबरनाथ शहरामधल्या राशन ऑफिसची गाड्या आल्यावर इथं गाडी येऊन त्याची एंट्री होऊन ती गाडी पुढे पास व्हायची, तस तसं कुठेही होत नाही आहे. आणि याच्या सर्वस्व जबाबदार इथले राशन ऑफिसर आणि वरिष्ठ अधिकारी आहेत. जर यांनी ह्या पंधरा दिवसामध्ये यांचा यांना सांगतो आम्ही की यांनी पंधरा दिवसामध्ये ह्या सगळा प्रकार थांबवला नाही तर भूत ना भविष्य अंबरनाथ शहरामधून नागरिक, शिवसेना, महिला आघाडी, युवासेना यांच्यामार्फत एवढा मोठा मोर्चा काढू का जो गोरगरिबांचा हक्काचं राशन जे खातायत ते त्यांना आम्ही इथं आल्यावर दाखवू आणि जर नाही ऐकलं तर त्यांच्या तोंडाला शंभर टक्के काळं फासलं जाईल. मी एवढंच तुमच्या पत्रकारांमार्फत बोलतोय.
अंबरनाथची शिवसेना आज प्रथमच रेशन ऑफिसवर आलेली आहे आणि रेशन ऑफिसरना ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्यांनी हे कबूल केले की पंधरा दिवसात आम्ही सुधारणा करू. याचाच अर्थ त्यांनी कबूल केलेला आहे की आम्ही कुठेतरी इथे माल चोरी होतोय, आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आजपर्यंत मला पंचेचाळीस वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही रेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती, परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी, आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ. ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची. ज्या दिवशी यांनी पंधरा दिवसाची मुदत मागितली, पंधरा दिवसाच्या आत जर खरोखर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो भूतो न भविष्यती असेल आणि त्या रेशन ऑफिसर लोकांना आम्ही दाखवून देऊ की नागरिक रस्त्यावर आल्यावर तुमचे काय हाल होतील. अनेक भूमाफियासारखे राशन माफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत. त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा, महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल आणि गोरगरीब नागरिकांना हक्काचं राशन त्यांना मिळेल याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आणि एक पंधरा दिवसात तुम्हाला फरक नक्की जाणवेल. जे काही दोषी दुकानदार काय आढळून येईल किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येईल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू आणि पोलीस केसही त्या गरज पडेल त्यावेळी नक्कीच केली जाईल आणि पुढील पंधरा दिवसात नक्कीच फरक जाणवून येईल. नाही नाही मोर्चा काढायचीही वेळ येणार नाही असं मी तुम्हाला आश्वासन देतो. ते तुम्हाला नक्कीच दिसेल पुढील पंधरा दिवसात काय बदल होईल ते. आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवणार हे महत्त्वाचं वाटतं.